घडवणार नाही मम्मी. वडा ये.
थांब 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 थांब. हं, घे. लागतो का जोर? वडती का नाही ना? थांब थांब, येते अंग करतो ना मी.
उठल्या भाऊ आता तू धक्का लावला दादा.
नाही लागला धक्का. वड तू.
लागला लागला. मी एकटी कसं काय ओढू?
दूर लागत दोन तीन ला.
नको वाढू मम्मी. या.
आलं आलं.
मासे येतील लांब पळा. याच वरच कुठे, वरच कुठे गेलं?
देवाला काढून घेवा. ते पडलं ना जरा झाकणामध्ये कशात काढून घ्या रे झाकणा ना रे.
वय डबा आण वय.
डबा आण रे फराळाचं बाई, मला खायचंय. डिक्कीतून आण ना. चावी कुठे चावी
निघालं मित्रांनो मग त्याच्याकडेच
हिंडलं काढणार आहे.
निघतील ना त्या, जाऊ दे ना. ती काय पितील का आता? ते वरच पडलं तिड, वरच पडलं तिड.
मग काय पिऊन पाहतील त्या.
काय चावली?
हा लागली ती चावायला.
<laughs> वरच पडलं तिड इडलं. मी
दूर झालं म्हणून त्या फळा काहीच केलं नाही तिने काय.
मग मी काय सांगू राहिलो, दूर करावं लागत. मी काय सांगितले, कारण मला माहिती
पळ दादा पळ दादा.
त्यांचं लोटलं म्हणून ते बरं वडल्या गेली ना, नाही तर
हा दूर केला म्हणून त्या पळल्या नाही.
हा ते कसं करशील?
आता मी ह्या झाकणात काढून घेते. धर रे. धर धर धर, आपल्याला देवाला न्यायचं. मग
खाली चाललं निघालं पाय आता.
मध खाली न्यायचं देवाला.
हाताने नको काढू, खराब हात आहे तावले.
मग कशाने काढू?
काडकी घे ना.
काची खराब हात आहे माझा.
खाली बैस, खाली ठेव डबा, धूळ नको उडव रे.
काडकीन काढू असं.
हम्म घे काडकी.
बाटली बाटली आण वर, मी धुवून घेते वर ती बाटली आणि पाण्याची. बबडी
ते बघ खाली गळायला लागलं. ती वरची माशी उचलून टाक ना.
मीच मीच दाबलं ते, ती चावलणार आहे. बबडी होय ना बाटली आण.
तू दाबायच्या आधीच ते गळायला लागलं, वरच तुटलं तर.
दाबू का मग या हाताने दाबू का? चांगले हा हात.
काढ मग काय.
पिशवी घाल तर.
ते आपल्याला खायचं देवाला खायचं.
तुला बाटली आणायला लावली, तू काय करू राहिला?
पिशी लटकून जाईल अण्णा बाटली होईना.
वही लवकर आण.
बरे आपल्याला देवापुरतं झालं, मध पाहिजेच होत. काय नाही इकडे आण लवकर.
तिकडं ते पडेल असेल ते बी आण रे उचलून. वरच तुकडं पाय, चावणार नाही ते आता.
आपल्या बाजूला भारी निघालं असं काढलं नाही ते त्या दिवशी. आपलं आपलं त्या दिवशी होतं ना, आपण काढलं असतं.
हा ते माहिती नाही ना. जाऊ दे आता, ते पेवान जाईल. एक मिनिट काडकी दे माझ्याकडे ती. <laughs>
काय तिकडं?
माशी ना.
अरे धू कचरा नको उडव रे.
याला मी पहिले सांगेल बरं का, कचरा नको उडव.
हर हर महादेव शंभो.
अगं इकडून खाली पडल ना.
नाही ना,
या बाई एवढा मित्रांनो
रस खराब खतरनाक.
घरी जाऊन बाटलीत भरावं लागेल.
ओरिजिनल गावठी मध.
डब्बा भरून घेऊन जायला मेन ना.
त्याच्यामध्ये हे आहे का ग? हा
हा ये मेन आहे.
त्यांचे अंडे तर नाही त्याच्यात अजून?
नाही रे, का चालेल हा सुद्धा एक आणि दोन आपल्याला काय करायची?
ते काय
खायचं थोडं आहे ते,
मग फक्त मध मध काढ ना.
खायचंय काय
मग खाणार आहे का?
हे? खायचं थोडं आपल्याला देवाला घ्यायचंय. हे काळकीन ते खाऊन घ्या तुम्ही.
अरे तुला मधाची काय चव राहते माहितीच नाही तुला.
त्याच्यातलं मध निघाल ना. मध खायचं असेल तर घे ना. तर
गंध पटक लागत ते.
अरे ते खाऊन आणि परत टाकून द्यायचं. आणि मला दे आणि जाऊ दे.
आपल्याला हे काढायचंय, काय करायचं त्याचं मेन काढायचंय.
घ्यायचंय का तुला? घ्यायचंय का?
घ्यायचंय का? घे ना, घे रे, घे ना पागल.
काय बरं तू कसं
फक्त चोकून घ्यायचं आणि काढून टाकायचं.
धर
ते दे
हे लय गोड आहे.
आण
घे देवाला. घरी जायचं तेव्हा ते घरी गेलं का झाकण पुसायला, झाकण पुसायला बी आता अजून घेतो, अजून घ्यायचं.
हे कसं टाकायचं? बस तू घ्या ना. फराळ घेऊन ये.
माल फराळ करायचंय ना.
आणि ते मध कशात काढून घेशील? एवढ्या डब्यात?
मग आता डब्बी कुठून आणायची?
बस कुठं तरी घे फराळ खाऊन मग आणि घे ते झाकणातल्या डब्यात टाकून.
त्यांच्या घरी नाही.
डबा आता झाकण तसं उघडं ठेवशील. केवढं निघाल? एवढं मध निघालं तरी प्युअर ओरिजिनल मध असं काढायला लागत शेतकऱ्याला. मम्मीनेच काढलं, ते वडून आणलं. हे बा मित्रांनो, मम्मी ते ताटलीतलं मध याच्यामध्ये भरून राहिली डबीमध्ये. जेवण बिवणं करून घेतले, मग उपाशी सॉरी फराळ केलं.
हो गोळ बरं आहे देवाला कधीच नव्हतं.
हे बा याने ती डबी आपल्या ठेकेदारच्या घरून घेऊन आला. त्याच्यात मम्मी मध भरून घेऊन राहिली देवाला. आणि त्या माशा अजून पण जायचं नाव नाही घेऊन राहिले, तिथंच भ्रमण करू राहिले. त्या कब्जा करून बसलेला आहे कब्जा.
इसकी गोली लो किसकी दूर करो.
आमचं घर आहे म्हणे, आमची जागा द्या.
बाबडी त्याला शर्टामध्ये घाल बुच्चनला आणि पुसून घेते मधून.
हे बा इडत वारू तयार होऊ राहिले. बोले बाबा इडत तपाला बसता म्हणे. मग बघू आता बोले बाबा पाहिजे का बोले बाबाला तपाला बसेल काय?
मग पाहायचंय ना.
असे निघतील ना ते बोले बाबा.
<laughs>
<laughs> हर हर महादेव.
ते म्हणजे क्या रे, किसने मेरी तीसरी आंख खोलने की जरूरत की?
हम्म.
कौन है वो बुड़बक?
ध्याना ध्यानामधून मला उठव राहिला.
हाँ, कौन है जो मेरी तपस्या भंग कर
इधर.
हा, मी पार्वता मातेचं नाही ऐकून घेत, तुम्ही कोणाला तिचं नाही ऐकत म्हणशील, मी तिचं नाही ऐकून ध्यान खोलत.
रहा है? हम्म, बरोबर आहे.
माझ्या अर्धांगिनीचं धरून नाही ध्यान खोलत मी. ध्यानालाच बसतो बा एवढं. नको रे, कुठं चाललं?
झालं भरून मग आता चला. त्यानंतर आम्ही घेतलाय कागद आथरून आणि तो करतोय इकडे शेंगा टाकतोय त्या तुरीच्या. याच्या शेंगा मला कांडायच्या आता, मी या काढून घेतो यात दांडक्यानं. चला, पाच वाजले तोपर्यंत एवढं एवढं काम झालंय. इकडं एवढी गोणी भरली आहे, एवढं काढून झालंय इकडं. आणि ते मधमाशा अजून पण तिथंच बसलेले आहेत त्या बघा काडकीवरती. आणि मी इकडं असं काम करत होतो तेवढ्यात मला एकीने इकडं डंक मारला, माती लावली, खाटक्यान डंक मारला.
गोणी गोणी घेऊन ये नाही,
ह्या गोणी नाही आहे, घरून आलो गोणीने आणली, ही काकाकडून आणली. आता एवढं भरायचं आणि एवढं कसं भरायचं, गोणीच नाही.
गोणी घेऊन ये.
आमचं आवरलं गेलं आता. हेवा इथं जेवढी तूर पडलेली होती ती सगळी याच्यावरती टाकून दिली आम्ही. आणि मध काय अजून पण गेलेलं नाही आहे, तेव्हा बसलेलंच आहे ते दुसऱ्या फांदीवर. आणि तिकडचं जेवढं आहे तेवढं इकडून कागद वरतून टाकून दिला. हेवा आम्ही आवरलंय, ही गोणी घेतली एक सोबत, बाकी आवरलं गेलंय, जेवढं काढलं तेवढं सोबत घेऊन टाकलं. एवढं आहे पडलेलं उद्यासाठी, अजून उद्या परत यावंच लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. एकच वादा SR dada. आता आम्ही निघालो घरी.